कौसडीत पिसाळलेल्या दोन वनारांपैकी एका वानराला वन विभागाने केले जेरबंद. दोन लहान मुलांसह दोन तरुणाला केले होते वानरांनी गंभीर जखमी. जिंतूर तालूक्यातील कौसडी येथे दिनांक 19 सप्टेंबर गुरुवारी सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान गावातील रेहान अन्सार बेग या 15 वर्षीय मुलाच्या अंगावर पिसाळलेल्या वानराने हल्ला करत जखमी केले व त्यानंतर त्याच्या घराच्या छतावरून लोटून दिल्याने तो मुलगा गंभीर जखमी झाला आहे. मुलाच्या नातेवाईकाने तात्काळ त्याला बोरी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले असता डॉक्टर BK Pawar यांनी प्रथमोपचार करून परभणी येथील खाजगी रुग्णालयामध्ये पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. मुलाच्या तोंडाला, नाकाला मार जास्त असल्याने नाकाची शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. या घटनेची माहिती हजरत टिपू सुलतान युवा मंच जिल्हाध्यक्ष शेख नईमुद्दीन यांना मिळाल्यानंतर वन विभागाला फोनवर संपर्क करून पिसाळलेल्या वानराला पकडण्यासाठी पिंजरा व गाडी तसेच कर्मचाऱ्यांना त्यांनी बोलावून घेतले. वन विभागाची गाडी व अधिकारी कर्मचारी वानराला पकडण्यासाठी गावात दाखल झाले. पिसाळलेल्या वानरांचा गावात शोध घेण्यात आला. कन्या शाळेच्या जुन्या इमारतीजवळ असलेल्या वडाच्या झाडावर पिसाळलेल्या वानर असल्याची माहिती मिळाली. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वडाच्या झाडाखाली पिंजरा लावला. त्या पिंजऱ्यामध्ये पिसाळलेला वानर तर अडकला नाही, परंतु दुसरेच 5 वानर पिंजऱ्यात अडकले आहेत. पिसाळलेल्या वानर मोबाईल टॉवरवर जाऊन बसल्याची माहिती मिळाली, परंतु पिंजऱ्यामध्ये 5 वानर असल्यामुळे त्या पिसाळलेल्या वानराला पकडता येणार नाही, म्हणून वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पकडलेले 5 वानर वन विभागाच्या जंगलात सोडून दिले. टॉवरजवळ पिंजरा लावल्यानंतर ते पिसाळलेला वानर अर्ध्या तासात पिंजऱ्यात अडकला. अखेर त्या 2 पिसाळलेल्या वानरापैकी एक पिसाळलेला वानर वन विभागाने जेरबंद केला आहे. राहिलेला एक पिसाळलेला वानराला पकडण्यासाठी काही दिवसांनी गावात पिंजरा लावण्यात येईल, अशी माहिती वन विभागाचे अधिकाऱ्यांनी दिली. सहाय्यक वनसंरक्षक ढगे, वन परिक्षेत्र अधिकारी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जिंतूरचे वन परिमंडळ अधिकारी युवराज शिंदे, वनरक्षक RD cutting, one कर्मचारी लक्ष्मण राठोड, रामराव राठोड, चालक श्याम भराडे यांनी पिसाळलेल्या वानराला जेरबंद केले. पिसाळलेल्या वानराला पकडण्यासाठी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना शेख नईमुद्दीन, मुजाहिद कादरी, अनवर बेग, संदीप पांझाडे, शेख माबूद, शेख जाकीर, शेख अमन, शेख अझर, शंकर वडवाले, प्रकाश लोखंडे यांच्यासह ग्रामस्थांनी सहकार्य केले. परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.